नमस्कार, मी धनश्री सागडे Sakhi Katta चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. श्रावण मास संपला, गौरी गणपती झाली, पितृपक्षही संपत आला की वेध लागतात ते नवरात्रीचे म्हणजेच घटस्थापनेचे. अश्विन शुद्ध प्रतिपदेला आपण सर्व घर स्वच्छ करून, सर्व देवघर स्वच्छ करून आपण घटस्थापना करत असतो. प्रत्येकाकडे घट बसवण्याची पद्धत वेगवेगळी असते. कोणी कुंभाराकडील मातीचा घट बसवतात, कोणी तांब्याचा कलश बसवतात. आमच्याकडेही तांब्याच्या कलशामध्ये घट बसवण्याची पद्धत आहे. काहींच्या घरी ताटामध्ये काळी माती टाकून घट बसवण्याची पद्धत आहे, काहींकडे पत्रावळीमध्ये काळी माती टाकून घट बसवण्याची पद्धत आहे, काहींकडे दोन्ही ताट आणि पत्रावळीमध्ये घट माती टाकून घट बसवण्याची पद्धत आहे. आमच्याकडे सुद्धा ताटामध्ये पत्रावळीमध्ये काळी माती टाकून घट बसवण्याची पद्धत आहे. कलशामध्ये पाणी घेऊन त्या कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, पैसा, हळकुंड, सुपारी घालून वरून पाच पानं लावली जातात आणि त्यावरती मग पाच नऊ पानांची माळ तयार करून ती देवघरावर सोडली जाते. काहींकडे त्या दिवशी मंडपी सुद्धा बांधली जाते आणि त्या मंडपीला पानांची माळ सोडली जाते. माझ्याकडे ही अशी नवीन प्रकारची मंडपी आहे. काहींकडे कामट्यांची मंडपी मिळते, काहींकडे आपली लोखंडी मंडपी असते. मी ही नवीन पद्धतीची मंडपी माझ्या देवघरामध्ये घटामध्ये लावत असते. याला आपण हे फुलवरा किंवा कळकण्या बांधण्यासाठी सुद्धा ह्याला व्यवस्थित अशी हुक आहे, म्हणून मी ही खास मी मागून घेतलेली आहे ही मंडपी. घट बसवताना आपण काळ्या मातीमध्ये सप्तधान्य किंवा नवधान्य एकत्र करून भरत असतो. ज्याप्रमाणे शेतकरी शेतामध्ये धान्याची पेरणी करतो त्याप्रमाणे आपण हे घटामध्ये धान्य पेरलं जातं. जसं शेतामध्ये ही दोन तीन दिवसामध्ये त्याला अंकुर फुटून त्याचे रोप बनतात, तसेच नवरात्रीमध्ये ह्या घटस्थापनेमध्ये सुद्धा हे त्याचे अंकुर फुटून त्याचे रोप बनले जाते. या सप्तधान्यामध्ये साधारणपणे गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, करडी, खपली गहू तसेच जवस या धान्यांचा साधारणपणे वापर केला जातो, कारण याला अंकुर फुटण्यास लवकर मदत होते. या घटस्थापनेमध्ये आपण नऊ दिवसाचे उपवास, नऊ दिवसांच्या माळा, त्याचप्रमाणे अखंड नंदादीप, तसेच कुमारिका भोजन, सुवासिनी भोजन, सप्तशतीचा पाठ, होम हवन, घागरी फुंकणे, महालक्ष्मी पूजन हे सर्व करतच असतो. त्याचप्रमाणे राजदांडिया, भोनला हे देखील यामध्ये खेळले जातात. तसेच या नवरात्राची सांगता महानवमी दिवशी तसेच दसऱ्या दिवशी केली जाते. याच पद्धतीनं या नवरात्रामध्ये साडेतीन शक्तिपीठांचं नवरात्रीचं गाणं हे मी आणि माझ्या सासूबाई म्हणजेच आमच्या आत्या आम्ही सादर करत आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. देवीच्या शारदीय नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
लाल लाल कुंकू माझ्या आईच्या भांगात, लाल लाल कुंकू माझ्या देवीच्या भांगात, आंबा बसली घटात नऊ दिवसांच्या माळात, देवी बसली घटात नऊ दिवसांच्या माळात, आई बसली घटात नऊ दिवसांच्या माळात. आंबा निघाली तुळजापुरा,
देवी निघाली तुळजापुरा.
आंबा निघाली तुळजापुरा,
देवी निघाली तुळजापुरा.
सोन्याचं गंठन माझ्या आईच्या गळ्यात, सोन्याचं गंठन माझ्या देवीच्या गळ्यात, आंबा बसली घटात नऊ दिवसाच्या माळात, देवी बसली घटात नऊ दिवसाच्या माळात, आई बसली घटात नऊ दिवसाच्या माळात. आंबा निघाली कोल्हापुरा,
देवी निघाली कोल्हापुरा.
आंबा निघाली कोल्हापुरा,
देवी निघाली कोल्हापुरा.
हिऱ्या मोत्याच्या बांगड्या माझ्या आईच्या हातात, हिऱ्या मोत्याच्या बांगड्या माझ्या आईच्या हातात, आंबा बसली घटात नऊ दिवसाच्या माळात, देवी बसली घटात नऊ दिवसाच्या माळात, आई बसली घटात नऊ दिवसाच्या माळात. आंबा निघाली माहूरगडा,
देवी निघाली माहूरगडा.
आंबा निघाली माहूरगडा,
देवी निघाली माहूरगडा.
चांदीचं पैंजण माझ्या आईच्या पायात, चांदीचं पैंजण माझ्या देवीच्या पायात, आंबा बसली घटात नऊ दिवसाच्या माळात, देवी बसली घटात नऊ दिवसाच्या माळात, आई बसली घटात नऊ दिवसाच्या माळात. निघाली सप्तशृंगीला,
देवी निघाली सप्तशृंगीला.
आंबा निघाली सप्तशृंगीला,
देवी निघाली सप्तशृंगीला.
मोती पवळ्याची नथ माझ्या आईच्या नाकात, मोती पवळ्याची नथ माझ्या देवीच्या नाकात, आंबा बसली घटात नऊ दिवसांच्या माळात, देवी बसली घटात नऊ दिवसांच्या माळात, आई बसली घटात नऊ दिवसांच्या माळात. लाल लाल कुंकू माझ्या आईच्या भांगात, लाल लाल कुंकू माझ्या देवीच्या भांगात, आंबा बसली घटात नऊ दिवसाच्या माळात, देवी बसली घटात नऊ दिवसाच्या माळात, आई बसली घटात नऊ दिवसांच्या माळात. आई अंबिकेचा देव दे बोल भवानी माता की जय. आमचं गाणं जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.
धन्यवाद.